तर मित्रांनो, आज शुक्रवार आहे आणि उद्या शनिवार आहे. उद्या शनिवारी चाकणचा बकरी बाजार असतो, आपल्याला तर माहितीच असेल. आणि आज बाजारामध्ये आदल्या दिवशीच बोकड आलेले आहेत, कारण बकरीचा बाजार उद्याचा मोठा होणार आहे. आणि एकदम चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये बोकड आलेले आहेत आणि अजून काही बोकड रात्रीच येणार आहेत. बोकड तुम्ही पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहेत. एक दिवस आधीच आलेले आहेत, पाहू शकाल. आणि हे सर आहेत. सर, कुठून आले तुम्ही? तुमचं नाव सांगा आधी.
राशीन.
तुमचं नाव?
रघुनाथ जगन्नाथ गलांडे.
ओके, आपण कुठून आले?
राशीन साटवाडी.
ओके, आता हे बोकड आणलेत विक्रीसाठी, कोणते कोणते आणलेत तुम्ही?
विठ्ठल हे गावरान.
ओके, आता हा कोणता आहे समोरचा?
हो. विठ्ठल.
ओके, याची काही किंमत सांगताय?
याचे पस्तीस हजार सांग.
पस्तीस हजार. ओके, किती दातावर असं ना?
हो, चार दात आहे.
चार दात. ओके, आणि वजन अंदाजे?
वजन उसका आता है ना सत्तर किलो आहे.
सत्तर एक किलो.
हो.
ओके, अं, आपण किती नग आणले टोटल विक्रीसाठी?
टोटल बत्तीस नग आणलं.
बत्तीस नग.
हो.
ओके, टोटल बत्तीस नग आणलेले आहे बघा, पाहू शकाल.
हो हो ते
आणि एकदम क्वालिटीमध्ये जबरदस्त आहेत, पाहू शकाल. हा की एक हा किती दातावर आहे?
हो, सहा दात आहे.
सहा दात. आणि वजन किती याचं?
हो, क्विंटल का ये.
एक क्विंटल.
हा.
ओके, पाहू शकाल. अजून बरेच बोकड आहेत मोठे मोठे पलीकडं,
हो, ते बघा.
पाहू शकाल. बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या चांगल्या क्वालिटीचा माल आहे, गावरानमध्ये पण आहेत.
हो, दोन्ही
यांची काय किंमत होईल?
जोडीचे जोडीचे सत्तर हजार.
हा सत्तर हजार. पाहू शकाल, एकदम मोठ्या मापाचे बोकड आहेत. इकडे पण तुम्ही पाहू शकाल. आपलं कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना सर.
शहात्तर वीस शहात्तर वीस पंचवीस त्र्याऐंशी एक्क्याऐंशी शहात्तर वीस पंचवीस त्र्याऐंशी एक्क्याऐंशी.
हा हा ओके, तर ओके, सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आणि आपल्याला सुद्धा स्क्रीनवर दिसत असेल, पाहू शकाल. त्यांनी अशा प्रकारे बोकड आणलेले आहेत विक्रीसाठी, पूर्ण गावरानमध्ये आहेत. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर ते उद्या दिवसभर असणार ना तुम्ही बाजारात?
हो, उद्या दिवसभर.
उद्या दिवसभर ते बाजारात आहेत. एक दिवस आधीच अपडेट देतोय. जर आपल्याला कोणाला याच्यामधले चांगल्या चांगल्या क्वालिटीचे बोकड हवे असतील तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, आपल्याला मग त्यांचा मोबाईल नंबर दिसतच असेल, त्यांच्याशी एकदा नक्की संपर्क साधा. पाहू शकाल, भरपूर आहेत आणि चांगल्या चांगल्या क्वालिटीचे आहेत. आणि तुम्ही बाजाराचं क्षेत्र पाहू शकाल, किती मोठं क्षेत्र आहे. इकडनं अर्ध्या याच्यामध्ये मेंढ्या असतात ते आणि इकडं पण मेंढ्या असतात ते. हे दोन नंबरचं गेट आहे समोरचं, तिकडं पलीकडे एक नंबर गेट आहे, हे दोन नंबर आणि तीन नंबर इकडे आहे. ते जे आपल्याला रूम दिसतात ते तिथं तीन नंबर आहे. बाकीच्या गाड्या इकडं कटिंगचा माल जो असतो तो या ही जी भिंत आहे या भिंतीच्या डाव्या बाजूला असतोय, पाहू शकाल. हा पूर्ण कटिंगचा माल असतो आणि इकडं मेंढ्या असतात ते पाळीव शेळ्या ज्या असतात त्या समोर असतात ते त्या पहिल्या शेडमध्ये.
तर अशा प्रकारे हा बाजार आहे आणि जे माडग्याळमध्ये मेंढ्या असतात ते या शेडमध्ये असतात. ते बाजाराचा एरिया तुम्ही पाहू शकाल. अशा प्रकारे या शेळ्यांचा बाजार आहे. आणि पलीकडं पलीकडे जे आपल्याला निळे निळ्या कलरचे शेड दिसतात ते पाण्याची टाकी, तिकडं बैलांचा बाजार, गायींचा, म्हशींचा बाजार असतोय. जर आपल्याला उद्या बकरी ईदसाठी चांगल्या चांगल्या क्वालिटीचे बोकड खरेदी करायचे असतील तर चाकण बाजाराला एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.